नमस्कार मित्रांनो, मी तन्मय, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आपले साहित्य. मित्रांनो, आयुर्वेदानुसार आपल्या शरीरात एक नैसर्गिक घड्याळ असते, त्याला दिनचर्या म्हणतात. निसर्गातील ऊर्जेनुसार आपल्या शरीरात वात, पित्त आणि कफ हे दोष ठराविक वेळी सक्रिय असतात. त्यामुळे आयुर्वेदानुसार आपली दिनचर्या कशी असायला पाहिजे याची आपण थोडी माहिती करून घेऊ. सकाळी उठण्याची वेळ ही ब्रह्ममुहूर्तावर आहे, म्हणजेच साधारणतः पहाटे 4:30 ते 5:30 यावेळी हवेत ओझोनचे प्रमाण जास्त असते. याला फोटोकेमिकल रिॲक्शन असंही सुद्धा म्हणतात. आपण याला प्राणवायू सुद्धा म्हणतो. हा प्राणवायू फुफ्फुसांसाठी, एकाग्रतेसाठी, स्मरणशक्तीसाठी खूप उपयुक्त आणि महत्त्वाचा आहे. त्यासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावर उठणे गरजेचं आहे. सकाळी सूर्योदयानंतर आपल्या मोठ्या आतड्याची हालचाल सर्वात तीव्र असते. आयुर्वेदानुसार यावेळी शरीरात अपानवायू सक्रिय असतो आणि विज्ञानानुसार जर सकाळी मलोत्सर्जन नाही झालं तर शरीरातून टॉक्सिन्स पुन्हा शोषले जातात. त्यामुळे पित्त, थकवा आणि डिप्रेशन यासारखे आजार पुन्हा मागे लागतात. आयुर्वेदानुसार सूर्योदयानंतर साधारणतः 2 ते 3 तासांनी जठराग्नी प्रदीप्त व्हायला सुरुवात होते. सकाळी 9:30च्या सुमारास पित्तकाळ सक्रिय होतो. या काळात शरीरातील पाचक रस अत्यंत सक्रिय असतात आणि यावेळेत जेवल्याने अन्नाचे पूर्ण पचन होते आणि त्यापासून बनणारा आहार रस शरीरातील उत्तम ऊर्जा देतो. 9 ते 11 शरीराच्या पोषणासाठी एकदम उत्तम वेळ आहे. आयुर्वेदानुसार सूर्यास्तानंतर भोजन करू नये, कारण सूर्यास्तानंतर वातावरणात गारवा येतो आणि शरीरातील जठराग्नी मंदावत जातो आणि शरीरात पेशींची अन्न स्वीकारण्याची क्षमता कमी होते. जर सूर्यास्तापूर्वी किंवा 7 वाजेपर्यंत जेवलात तर झोपण्यापूर्वीच अन्नाचे पचन पूर्ण होते. यामुळे सकाळी उठल्यावर पोट पूर्णपणे साफ होतं आणि शरीरातील टॉक्झिन्स तयार होत नाही. आयुर्वेदानुसार रात्री लवकर झोपणे ही सवयसुद्धा आत्मसात करायला हवी. रात्री 10 ते 2 या काळात यकृत म्हणजेच लिव्हर शरीरातील विषारी घटक बाहेर काढण्याचे काम करते. जर तुम्ही यावेळी जागे राहत असाल तर शरीराची सगळी कार्यपद्धती विस्कळीत होते आणि शरीरावर याचा घातक परिणाम होतो. म्हणून रात्री लवकर झोपणे ही एक चांगली सवय आहे.
अंधार पडल्यावर शरीरात मेलेटॉनिन तयार होते, जे शांत झोपण्यासाठी आणि सेल रिपेअर करण्यासाठी आवश्यक असते. थोडक्यात सांगायचे म्हणजे जेव्हा आपण निसर्गाच्या विरुद्ध वागतो, उदाहरणार्थ उशिरा उठतो किंवा रात्री उशिरा झोपतो, उशिरा जेवतो, तेव्हा आपल्या शरीरातील हार्मोनल बॅलन्स पूर्ण बिघडतो, ज्यामुळे BP, sugar आणि डिप्रेशन असे आजार मागे लागतात. म्हणून काळजी घ्या, नियम पाळा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.